मला खूप खूप आनंद झालेला आहे आणि त्यांनी माझी दखल घेतली. मी एक छोट्याशा खेडेगावात, तळणी गावातून आलेला आहे आणि मी जवळपास दहा वर्षापासून पैनगंगा नावाची संस्था चालू केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून शेतकरी, छोटे मोठे लघ लघु उद्योगवाले यांना कर्ज पुरवठा करून त्यांना कसं पाठबळ देता येईल, वैयक्तिक तर कोणी कोणाला देऊ शकत नाही, या माध्यमातून ज जनसेवा करावी हा आपला उद्देश त्या संस्थेच्या मार्ग माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतो, खेड्यापाड्यात पोहोचवतो आणि छोटे मोठे महिला बचत गट, महिला सक्षमीकरण, जसं लाडकी बहीण योजना आणली तशी लाडकी बहीण ग गट हे आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून महिलापर्यंत पोहोचवतो, तळागाळापर्यंत पोहोचवतो. खेड्या आपल्या जवळपास दहा ते पंधरा शाखा आहेत. जवळपास खेड्या खेड्याशी निगडीत ह्या शाखाचा आपल्याला पुरेपूर फायदा होतो, सर्वसामान्याला पण त्याचा फायदा होऊन जातो.
उद्योगासंदर्भात शेतकरी शेतमजुरांसाठी आपली संस्था काय काम करते?
उद्योगासमोर गाईसाठी लोन देणे किंवा छोटे मोठे पापड उद्योग, जे काही कुटीर उद्योग आहेत ते करण्यासाठी आपण पाठबळ सर्वांना देतो.
या सगळ्या गोष्टीची दखल कॅलिफोर्निया विद्यापीठाने घेतली.
हो, घेतली. त्या कॅलिफोर्निया विद्यापीठाने आपली ही दखल घेतली. दखल घेतल्यानंतर त्यांनी मला डॉक्टरेट ही पदवी बहाल केली अकरा मे रोजी दिल्ली येथे.
संबंधित कार्यक्रमासाठी कोणाच्या हस्ते हा कार्यक्रम झाला आणि कोण कोण?
कार्यक्रम.